इकून तिकून लावलं ते बी लागा. असू द्या. फोनमध्ये चार्जिंग फक्त चारच टक्के, ते बी असू द्या. लाईट लागतो पो. ओके, तर गुड मॉर्निंग मित्रांनो, sorry good night, sorry, most welcome to my live. कोई आएगा कोई जाएगा. सपनांचा पाचोळ उरला उन्हात. नमस्कार मित्रांनो, स्वागत करीत आहे तुमच्या सर्वांचं या ब्रँड न्यू लाईव्हमध्ये. खूप खूप निम्या रात्री कोणी येईन बरं लाईव्हला? आलं कोणी तर मेसेज टाकत राहा. जे लाईव्ह संपल्यावर बघताय त्यांनी एक लाईक ठोका आणि एक ऋषी भाऊ धात्रक नमस्कार, सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. कृष्णा भोसले, कृष्णात भोसले नमस्कार. थंडी असं काकडत कर, काकडलं का मी खाली जाणार आज. असू द्या कृष्ण दादा, डबल टॅप करून लाईक करून घ्या. ऋषी भाऊ तुम्ही बी येऊन द्या कमेंट. धन्यवाद गुलाबी दिल के लिए. भोयर सरजी नमस्कार. आता आम्ही स्टँडचा जुगाड केला आणि काय म्हणते त्याला, चार्जर लावलं. चला दहा मिनटं येऊ लाईव्ह. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचे. सरांचं माझं आत्ताच बोलणं झालं व्हिडिओ कॉलवर. थंडी वाजू राहिली रे बाबा, डोकं दुखू राहिलं. आता नाही वाजणार थंडी.
डबल झिरो सेवन नमस्कार. एवढ्या टाइम जागे आहात आपण, धन्यवाद. नंदूभाऊ काळे नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. एवढ्या निम्या रात्री सुद्धा दहा वीस दहा वीस लोक येत आहे तर भारी वाटतंय. असू द्या. ओके, येईल थोडं असं असं. Okay okay okay. पेटून उठती आणि दिवस काळोखात माझ्या देवा. तुमचाच व्हिडिओ बघून झोपत होतो. जमलं आता, एक नंबर जमलं गुरु, जमलं. नमस्कार नंदू भाऊ, होंडा सिटी दाखवा आणि तुमचा आवाज खूप कमी येतो आहे. माईक आहे का? Hello hello hello, mic testing. नमस्कार मित्रांनो. जेने झोपला का? ते इयरबड दी मला. कुठे गेली ती? माझ्या देवा.
काय फायदा कानात घालून?
कनेक्ट झाले असं कधी.
हा.
पॉवर ऑफ सांगू राहिली ती डायरेक्ट. योगीराज भाऊ देशी गो संवर्धन नमस्कार. नमस्कार. आवाज वाढला का सांगा बरं मला. आवाज वाढवली जी तुला आईची शपथ हाय. चला येऊ द्या कमेंट, येऊ द्या भाऊ. कमेंट आल्यावर दर्शक बरं वाटतं. आता हे नवीन जुगाड केलेलं आहे मी इयरबडचं.
हॅलो हॅलो, नमस्कार मित्रांनो, शेळी पालन चर्चासत्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर खूप खूप स्वागत आहे. दत्तकांती बोला. शेळी दाखवायला भाऊ एवढ्या थंडी वाऱ्याचं कायला उठू राहील तुम्हाला. आणि मेन प्रॉब्लेम म्हणजे कॅमेरामध्ये चार्जिंग नाही आहे, मोबाईलमध्ये थोडक्यात चार्जिंग नाही आहे. उठलो तर ते फोनच बंद होऊन जाईल. ते विकले, ते पिल्ले विकले गेले का मग? सव्वा पंधरा सांगून गेला भाऊ तो लास्ट. पंधरा केले. नंतर मी व्हिडिओ बंद केला, मग सव्वा पंधरा केले, नाही दिले आपण. बघू, अजून काही प्लॅन नाही आपला. अजून पंधरा वीस दिवस तर काही विकायचं नाही, पण दाखवून पाहायला काही हरकत नाही. सोळा हजार आल्याशिवाय नाही द्यायची, कारण दुधाला मार्केट नाही भाऊ. दूध असंच वाया जाईन, त्याच्यापेक्षा चरू राहिली पिल्लं शेळ्यात जाते येते. सोळा हजार रुपये आल्याशिवाय नाही द्यायचे. हजार रुपयाचं दूध नाही विकल्या जाणार शेळीचं, लय अवघड काम आहे. नोटिफिकेशन आली का गोरा दिसतो मी. नाही मिळत गुरु. आणि तुम्हाला एखाद्या ग्रुपवर जर म्हणलं बी मी बकरी चारायला येतो, तर अगोदर पैसे मारू नका, लय मोठा स्कॅम चालू आहे. मी टाकतो एक व्हिडिओ टाकायचा आहे मला, उद्या टाकतो मी आता. किती महिन्याचे आहेत ते? चार महिन्याचे झाले आता कंप्लीट. चार महिन्याचे कंप्लीट झालेले आहेत. ते कसं आहे, त्यांची जरा काळजी नाही घेतली गेली व्यवस्थित. त्याची काळजी म्हणजे काय, एकतर पहिलं रूपाठाची पिल्लं आहे, आणि दुसरी गोष्ट त्यांना अजून आपण खुराक नाही दिला, अजून नाही दिला. जर खुराक दिला असता तर कमीत कमी त्यांचं वजन आता तीस किलो असतं. खुराक देत नाही आपण शक्यतो, शेळ्यांना नाही देत आणि पिल्लांना, कारण एक काम वाढतं डायरेक्ट. पण असू द्या, आता हे नवीन जे पिल्लं आहे हे बी दीड दीड महिन्यात झाले. आता यांना चालू आहे प्लॅन खुराक चालू करायचा, मग बघू.
काय वाटतं तुम्हाला, खुराक चालू केला पाहिजे का? वीस के जी बोकडाचं किती मटण पडतं? कमीत कमी बारा तेरा किलो मटण पडायलाच पाहिजे. त्याच्यानंतर मुंडी, कातडं, वजडी वगैरे ते सगळं वेगळं, म्हणजे बराच आयटम राहतो. काटा आला अंगाला, थंडी वाजली. काटा आला अंगाला, थंडी वाजली, माझी काकडली बाबा रे दादा रे. तेरा किलो मटण पडायला पाहिजे वीस किलोचं. पंधरा किलो बोकडाचं दहा किलो मटण आरामशीर पडतं. स्वतः खाटीक म्हणला आत्ता सकाळीच. आपला अंदाज सही निघला, पण मी म्हणलं होतं वीस बावीस किलो असन बकरू, एकवीस किलो भरलं. पाट धरली होती मी वीस बावीस किलो, ती एकोणीस साडे एकोणीस वीसपर्यंत जात होती. गावरान शेळीपेक्षा लवकर वाढतात काठेवाडी शेळीचे पिल्ले, शंभर टक्के गुरु. वीस किलो व्हायला गावरान शेळीला कमीत कमी सहा महिने लागतात. हे चार महिन्यातच झाले. आणि शिवाय पहिलं रुपाठीचे तुम्हाला सांगतो, हेच बच्चे जर भाद्या शेळीचे असले तर तीनच महिन्यात, दोनच महिन्यात होतात. हेच पिल्लं एक एक महिन्यात झाले तेव्हा बारा किलोचे होते. त्याच्यानंतर तीन महिन्यात फक्त आठ किलो वाढले. मग डोकं काम नाही करीना. असं झालं कसं? कारण पहिल्या महिन्यात जेव्हा वजन केलं ना, एक महिना तीन का चार दिवसाचे होते तेव्हा ते एक दोन दिवस मागं पुढं समजा सव्वा महिन्याचे असेल, त्या टायमाला बारा बारा किलो भरले बच्चे. आणि एवढं कमी वय वेट गेन कसं काय झालं? मी तर विचार केला होता दोन महिन्यातच वीस किलो होतील हे, तीन महिन्यात. त्यांना चार महिने लागले वीस किलो व्हायला. पण मग आपण खुराक नाही दिलं त्यांना कोणताच. खुराक दिला तर शंभर टक्के वेट गेनमध्ये लय मोठा बदल होतो ना. आता त्यांच्या आईला मुळात तुम्हाला सांगतो जास्तीत जास्त पाऊण लिटर ते एक लिटर दूध आहे एका टायमाचं. पाऊण लिटरच धरायचं, कारण पहिलं रुई ते अजून एक लिटर बी देईन ती. ताजं दिलं तिनं, ताजं ताजं होतं तेव्हा एक लिटर बी दिलं महिनाभर, पण नंतर तर ताजं बाळसण नंतरच्या बाळशात फरक पडतो. तर बराच बदल झाला. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. आज सहज लाईव्ह घेण्याचा विचार होता म्हणून मी आलो होतो. त्याच्यानंतर मॅथ जिनियस ऑनलाईन पठाण सरजी नमस्कार, thank you so much for your compliment. असू द्या, भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. कोण कोण होतं या लाईव्हमध्ये जरा कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all.
चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. सबस्क्राईब केलं की तुम्हाला आपले शेळीपालनाचे सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. पाठ ही प्युअर काठेवाडी नाही बरं का, तिचा बाप गावरान होता, म्हणजे ती गावरान काठेवाडी क्रॉस. उस्मानाबादी बोकड आणि बिटल बोकड यांच्या मटणाच्या चवीत फरक आहे का? आईला जांभळी दिली हो, तुम्ही जांभळी द्याल. आईला काही सांगता येणार नाही. उस्मानाबादी बकऱ्याचं तर खायला आपण बिटल बोकडाचं मटण कधी खाल्लं नाही, पण काय सेमच राहतं मटण, मटण राहतं. त्याच्या खिलई पिलईवर आहे सगळं काही. एका महिन्याचे पिल्ले होईस तोपर्यंत किती दूध पाजले पाहिजे पिल्लांना? तुम्हाला एक नियम सांगतो शेळीपालनातला, पहिले आठ दिवसापर्यंत पिल्लांना दूध खूप कमी पाजायचं, नंतर तुम्ही फुल दूध पाजलं तरी पिल्लाला काहीच होत नाही. पण पहिल्या आठ दिवसात त्याला ॲसिडोसिसचा खूप मोठा फॉल्ट होऊ शकतो, बाकी नंतर काही प्रॉब्लेम नाही येत. कमीत कमी पंधरा दिवस कमी कमी पाजायचं, दोन हप्ते, नंतर फुल दूध पाजायचं, काही नाही होत पिल्लाला. आपले दूध गंगाची पिल्लं आहे, दोन पिल्लं आहे. पहिले दोन तीन दिवस मी बॉटल फिडिंग केली, चार दिवस जवळपास, चार पाच दिवस. आता मोकळेच पित्या, डायरेक्ट जेवढं प्यायचं तेवढं पित्या आणि बाजूला होऊन जाते. नंतर मग तिचं एक लिटर भर दूध आपण काढतो. लिटर ज नाही जरी म्हणलं तरी पाऊण लिटर एक लिटर दूध तिचं निघतं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय. तुमचे सर्व प्रश्न घेतले जातील पण उद्या आता.